नमस्कार, मी प्रियंका स्वामी भक्त चॅनलमध्ये मनापासून स्वागत करते. तर चला, आज आहे श्रावण सोमवार आणि श्रावण महिन्यातला पहिला सोमवार. तुम्हा सगळ्यांना माझ्याकडून व माझ्या परिवाराकडून छान अशा शुभेच्छा. तुमच्याकडून भगवान श्री शंकर छान अशी महिनाभर सेवा करून घेऊ, हीच भगवान शंकराशी प्रार्थना. तर आज सकाळी सुरुवात झाली छान अशी कामाला. तर सकाळचे काम म्हणजे मुलांचे डब्बे डब्बे दिल्याच्या नंतर काही दिवसभर काम असेल ते करायचं. पहिलं असतं डब्याचं. तर अग्नीची पूजा करून घेतली, म्हणजे गॅस पुसून हळदी कुंकू देऊन फुल, फक्त एवढी साधी सोपी पूजा करत असते. तर बेल स्वच्छ धुवून ठेवला, म्हणजे बाकीचे काम आवरूस तर बेल कोरडा होतो. तर इथे चालली छान अशी पराठ्याची तयारी. म्हणजे काहीला उपवास होता, काहीला नव्हता, कोणाला डब्याला काही न्यायचं तर कोणाला काही. तर मुलांना न्यायचे होते छान असे डब्याला पराठे. तर मुलीला होता उपवास आणि आम्हाला सगळ्यांना सुद्धा उपवास. पण आता कसे लहान बाळाचे हट्ट असतात, मला हेच खायचं, तर त्याला करून दिले. तसेच साबुदाण्याला सुद्धा काही बटाटे लागत होते, मग एकत्रच कुकर लावून दिलं. तर मस्त बटाट्याची चटणी छान शिजून घेतली आणि सुंदर असे बटाटे बनविले आणि त्याचा टिफिन भरून त्याला शाळेत नेऊन सोडलं. तर आता आज होता श्रावण सोमवार, तर खूप सारे कामं सकाळी सकाळी पूर्ण आवरायचे आणि त्याच्या शाळेचा टाईम झाल्याच्या नंतर दीदीचा सुद्धा होतो थोड्याच वेळात. तर दीदीला छान अशी साबुदाण्याची खीर बनवली होती, कारण ती इथंच खाऊन गेली, ती टिफिन नेला नाही. आणि ही साबुदाण्याची खीर, कारण हीच खीर साईडला एक वाटीमध्ये काढून ठेवली म्हणजे देवाला नैवेद्य. तर हॉल आवरायचा राहिला होता, तर हॉल आवरून घेतला सकाळी सकाळी मस्त फ्रेश पुसून, कारण घर छान पुसलेलं असेल तर पूजाला सुद्धा छान असं म्हणजे उत्साह येतो. त्याचनंतर हॉलच्या आणि किचनच्या मध्ये आपलं बेसिंग आहे, ते एक एक कंटिन्यू 2-3 वेळेस फ्रेश करावंच लागतं त्याला, कारण काय आहे, समोरासमोरच सगळं आहे छोटंसं, त्यामुळं. तर छान बेसिंग सकाळीच क्लीन करून घेतलं म्हणजे कसं त्याच्याकडं पाहिल्यावर फ्रेश वाटतं. आणि दुसरी गोष्ट, आपले सकाळचे काम आवरल्याच्या नंतरच आपल्याला पूजाला बसण्याला वेळ भेटतो. पूजाला बसायला वेळ सकाळी सकाळी जर बसल तर मग पटपट पटपट 17 वेळेस उठावं लागतं आणि उठल्याच्या नंतर मग ते पूजाला असं वाटतं की बाई आपण अशी कशी पूजा केली काही की आज. तर मी छान असं आवरून घेतलं, पांढरं वस्त्र टाकून घेतलं देवघरामध्ये. म्हणजे काय होतं, आज सोमवार आहे तर पांढरं वस्त्र छान असे हे माझ्याकडं गजऱ्याचे तोरण आहे तर ते मस्त दोन्हीकडून लावून घेतले आणि पूजाची तयारीला लागले. कंप्लीट 2-2.5 तास लागतात पूजेला बसल्यावर. रुद्राभिषेकाला 1-1.5 तास लागतो, कारण दमाने वाचणं, व्यवस्थित हे करणं. आणि तोपर्यंत बेल छान असा हे झाला होता, सुकला होता, पण तरीसुद्धा असा कोरडा करून घेतला स्वच्छ धुवून. मग काय होतं, पान एकदम ताजे जरी व्यवस्थित धुतलेला असला समोरच्याने तरी पण मनात शंका येते. छान असा बेल भगवान शंकराला वाहण्यासाठी भेटला वेळेवर. खूप 2-3 दिवस बेलाचं नियोजन होतं. विषय सोडून दिलता बेलाचा मी, कारण आता म्हणलं आज बेल काही मला भेटणार नाही. आणि सोमवारी सकाळी सकाळी एक दादा आले, पिशवी होती त्यांच्या हातामध्ये. म्हणलं दादा काय आहे पिशवीमध्ये? तर ते म्हणे फुलं आणि बेल. म्हणलं हो. त्यांनी मला 108 बेल फक्त आणि फक्त 35 रुपयामध्ये दिला. तर मी असे 2-3 पुडके घेऊन ठेवले आणि म्हणलं चला 2-3 दिवस जोपर्यंत ताजा राहीन तोपर्यंत वाहता येईल. मी बेल वाहताना फक्त ओम नमः शिवाय नामस्मरण करत असते आणि कारण रुद्राभिषेकाला खूप म्हणजे वेळ लागतो आणि परत 108 नाव शंकराचे घ्यायचे, कारण दुकानाकडे जायचं असतं आपल्याला, घरातले काम असतात. इथे छान असा माझा अभिषेक सुरू होता. अभिषेक करत असताना गळतीमध्ये एकदा का हात तांब्या भरून ठेवला ना तर पूर्ण रुद्राभिषेक 1.5 तासामध्ये तांब्या पूर्ण गळती चालू राहती. त्यामुळं मोठी गळती घेतली मी, पहिली छोटी होती माझ्याकडं. कारण काय होतं मग ते सारखं सारखं तिकडं पाहावं लागतं आणि वाचण्यात लक्ष राहत नाही आणि गळतीकडं लक्ष राहत नाही. त्यामुळं छान असा हा गळतीचा तांब्या आणलाय, त्यामुळं बरेचसे कामं कमी झाले. तर चला, मी दररोज तुम्हाला सांगते की आपण जे रुद्राभिषेक करतो ते ज्यांना समजा आजार आहे, ज्यांना व्यसन आहे किंवा ज्यांना असा आळस येतो त्यांना हे रुद्राभिषेक
नमः शिवाय, ओम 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 नमः शिवाय.
रुद्राभिषेकाचं तीर्थ द्यायचं म्हणून मी ते तीर्थ एका तांब्यामध्ये ओतून ठेवलं. म्हणजे काय, हे सगळे जे बाहेर गेलेले होते त्यांना सगळ्यांना संध्याकाळी देण्यासाठी छान झाकून ठेवलं. हे 2 दिवस ठेवत असते मी, कारण रुद्र केलेलं तीर्थ शक्यतो मी भाजीत पण वापरते आणि प्यायला पण देते, कारण रुद्र केलेलं तीर्थ मी बाहेर फेकत नाही. आणि कधी पण जास्त कोणाचं दुखत असेल दवाखान्यात वगैरे तर हा रुद्राचं तीर्थ मी अवश्य देते. तर छान अशी पूजा झाली आपली.
चला मग, आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की एक कमेंट करून सांगा. तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ व आपल्या स्वामी भक्त या चॅनलला असंच मनातून श्रद्धेने सपोर्ट करा ही स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ.